अगदी तनमन धनाने आपला भिक्खू संघ, तसेच आपले कार्यकर्ते, तसेच आपल्या सर्व जिल्ह्या जिल्ह्यामधून, तालुका तालुक्यामधून ह्या ज्या रॅल्या निघत आहेत, तर ह्या फक्त भारतीय बौद्ध धम्माला संरक्षण देण्यासाठी हे आपला
क्योंकि आंदोलन फिर से एक बार लहू, आंदोलन एक बार फिर से लहू मांग रहा है, इसलिए।
आमच्या हक्काचे। और बिहार सरकार होश में आओ, और बिहार सरकार होश में आओ। होश में तुझको आना पड़ेगा। बिहार सरकार होश में आओ। महाबोधि महाविहार खाली करना पड़ेगा। महाविहार महाबोधि खाली करना पड़ेगा। और मुर्दाबाद, मुर्दाबाद। और हल्ला बोल, हल्ला बोल। और बिहार सरकार की तानाशाही, बिहार सरकार की तानाशाही। बुद्ध विहार खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा। अरे खाली करा, खाली करा। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे खाली करा, खाली करा।
मंगल व्हावं. आणि या ठिकाणावर मी एक विशेषतः नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांचे विशेष आभार या ठिकाणावर व्यक्त करतो. अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर साहेब, RDC सन्माननीय वडदकर साहेब, नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, नांदेड मनपाचे सन्माननीय आयुक्त डोईफोडे साहेब आणि पोलीस उपविभागीय अधिकारी सन्माननीय DYSP Naik साहेब आणि सर्वच त्यांचे कर्मचारी, अधिकारी या सर्वांचं मनापासून या ठिकाणावर भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि समस्त आंबेडकरी बौद्ध समाजाच्या वतीनं, समस्त नेत्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आम्हाला खूप सहकार्य केलं, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. सर्वांनी आपल्या जागेवर उठून उभं राहायचं आहे.
आजच्या या मोर्चाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी उभा आहे. मागच्या 8-10 दिवसापासून जी धावपळ आपली चाललेली होती, जिल्हाभर प्रत्येक माणूस हा एक सैनिक होऊन गावोगाव पिंजून काढत होता. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते सुद्धा वाडी वार्ड शाखा असू द्या, ग्राम शाखा असू द्या, प्रत्येक ठिकाणी खेड्यापाड्यात जाऊन सर्वांना हा संदेश महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे हा संदेश गावोगाव पोहोचत होता. आणि या सर्वांचं फळ म्हणून आज आपण लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी जमला. या महामोर्चात आपण सर्वांनी सहभागी झालात त्याबद्दल प्रथमतः आपण सर्वांचं या ठिकाणी मी अतिशय मनपूर्वक असा आभार मानतो. या मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय भिक्खू संघ यांचं सुद्धा अतिशय मनपूर्वक आभार आहे की इतका मोठा जनसमूह एका शब्दावर अतिशय शांततेत संचालन या मोर्चाचं झालं, हे वाखाणण्याजोगं आहे. अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांनी याचा आदर्श घेतला पाहिजे. मोर्चा कसा असावा आणि त्याचं संचालन कसं असावं या सगळ्या गोष्टी आदर्शवत नांदेडहून आज महाराष्ट्रभर जाणार आहेत. यासाठी नेतृत्व करणाऱ्या भिक्खू संघाचा सुद्धा मी आभार मानतो. सर्व पोलीस प्रशासन यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार. समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांनी सकाळपासून या ठिकाणी आपल्या बंदोबस्तात आहेत उन्हातान्हामध्ये, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचं म्हणणं अतिशय मनपूर्वक असं ऐकून घेतलं, त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो.
Sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की! भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, अनागारिक धर्मपालांचा, भिक्खू संघाचा, बौद्ध धम्माचा, पंचरंगी धम्मध्वजाचा. अगदी शांततेमध्ये आपण आपल्या आपल्या घरी जायचं आहे. कोणीही गडबड गोंधळ करू नये. खूप शांततेत जा.